काय मंडळी, मी Alisha स्वागत करते चव गावाकडची एपिसोड दोनमध्ये आपल्या सर्वांचं बरं का. आज बनवणार आहोत थेट गावठी पद्धतीनं झणझणीत वांग्याचं भरीत, ते पण अगदी थोड्याशा साहित्यात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वांगं आणि त्याला चिरा मारून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या रोवून टाकायच्या आहेत. मग काय ते गाबळं वांगं आणि दोन लालबुंद टमॅटो त्यालासुद्धा चिरा मारून घ्यायचे आहेत आणि गॅसवर काळं कुट्ट होऊस्तवर भाजून घ्यायचं आहे. आणि मग गॅस बंद करून जरा उगं थंड झालं ना की मग त्याची साली काढून टाकायचे आहेत आणि एका पातेल्यात चिरलेला कांदा आणि लाल तिखट, कोथिंबीर, मीठ आणि थोडीशी तेलाची धार सोडून मिक्स करून घ्यायचं हातानं चांगलं. मग काय झालं ना आपलं राजाराणीचं जेवण तयार. गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत खायला मज्जा येणार आहे बरं का. मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जस्ट लाईक Alishaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुढच्या वेळेस अजून झक्कास आणि भारी रेसिपी घेऊन येणार आहे बरं का. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा.